ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हरिभक्तपरायण हेंडगे यांच्या मृत्यूनंतर जनआक्रोश, आरोपी संस्था चालकाच्या अटकेसाठी जिल्हा कचेरीवर निषेध मोर्चा. परभणी पूर्णा तालुक्यातील झिरो फाटा येथील हायटेक रेसिडेन्शियल स्कूलच्या संस्था चालक पती पत्नीने जादा फीची मागणी करत पालक व वारकरी संप्रदायाचे हरिभक्त परायण जगन्नाथ पांडुरंग हेंडगे राहणार उखळद यांना दहा जुलै रोजी अमानुष मारहाण केली होती. या मारहाणीत त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकारानंतर आरोपी दाम्पत्य फरार झालं असून त्यांच्या विरोधात पूर्णा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु आठवड्यानंतरही पोलीस आरोपींना अटक करण्यात अपयशी ठरले आहेत.
या घटनेचा निषेध करत आणि मृत हरिभक्त परायण हेंडगे यांना न्याय मिळावा या मागणीसाठी उखळद आणि पंचक्रोशीतील हजारो ग्रामस्थ, महिला, पुरुष, नागरिक यांनी मंगळवारी परभणी जिल्हा कचेरीवर जोरदार जनआक्रोश मोर्चा काढला. हेंडगे कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे, फरारी आरोपींना अटक करा, जलद गती न्यायालयात खटला चालवा व फाशीची शिक्षा द्या अशा घोषणा देत संतप्त नागरिकांनी प्रशासनाच्या विरोधात आवाज उठवला. यावेळी अनेक मान्यवरांनी पोलीस प्रशासनाची निष्क्रियता, आरोपींना पाठीशी घालण्याचा संशय आणि घटनास्थळापासून पुरावे नष्ट होण्याचा धोका यावर ताशेरे ओढले. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी फरारी आरोपींविरोधात वॉन्टेड पत्रक जाहीर केलं असेल तरी अद्याप अटकेसाठी ठोस पावले उचलली जात नसल्याची टीका यावेळी केली. ग्रामस्थांनी हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली असून जर लवकरात लवकर अटक झाली नाही तर पुन्हा मोठा जनसंघर्ष तर पुन्हा मोठा संघर्ष करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. MAHANKARYA NEWSसाठी परभणीहून सतीश चंदे.